आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दहिवड परिसरात बिबट्याचा मुक्त वावर, बिबट्याच्या हल्ल्यात कोकरू ठार. देवळा तालुक्यातील दहिवड रामनगर परिसरात बिबट्याचा मुक्त संचार वाढला असून काल दिनांक 8 जानेवारीच्या रात्री व आज दिनांक 9 जानेवारीच्या पहाटेच्या दरम्यान सांगण्या मागण्या डोंगरावर परिसरातील दादाजी सोनू सोनवणे यांच्या शेतात गट नंबर 1 मध्ये घराशेजारी शेळ्या मेंढ्यांसाठी तयार केलेल्या लोखंडी जाळीच्या वाड्यातून बिबट्याने अंदाजे 4 महिने वयाच्या कोकरूला उचलून नेलं. या ठिकाणी बिबट्याच्या पावलांचे ठसे देखील आढळून आले आहेत. सकाळी मृत कोकरू हे जवळच्या शेत गट नंबर 13 मध्ये शेतकऱ्याला आढळून आले. तर दुसरीकडे म्हसोबा पावंदी परिसरात वाल्मिक धोंडू अहिराव यांच्या शेतात बिबट्याचा बछडा हा स्थानिकांनी पाहिला असल्याचे सांगण्यात येत असून सदर बिबट्याला पकडण्याची विनंती वन विभागाकडे करण्यात येत होती. घटनेची माहिती मिळताच उमरणे येथील वनपाल देविदास चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून त्या ठिकाणी पिंजरा लावला आहे. सध्या शेतात कांदा, गहू, हरभरा हे रब्बी पीक असल्याने बरेच शेतकरी पहाटे शेतात पिकांना पाणी देण्याचे काम करीत आहेत. मात्र याच परिसरात बिबट्याचा मुक्त संचार वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मनोज वैद्य, देवळा.